जय शिवराय मला अतिशय आनंदाने सांग असं वाटत कि आपली जी वर्सोआई आहे त्या वर्सोआयचं नाव अखंड महाराष्ट्रामध्ये आहे आज सुखाळवेच्या या मा मध्ये आणि सह्यतेच्या नादेमध्ये हे जे देवस्थान आहे हे देवस्थान म्हणजे आपल्या सर्व लोकांचं एक शक्तीस्थान आहे आणि त्या असलेल्या वर्सोभाई देवीचा खर्दा अभिषेक आणि आदिवासी मेळावा या गोष्टी संयुक्तपणे करण्याचा निर्णय त्या असलेल्या वर्सोबाई देवस्थान ट्रस्ट चे अध्यक्ष आणि सुगाळवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच सदमानीय दश गवारे आणि त्यांचा सर्व ग्रामस्थ या मंडळींनी हा आदिवासी मेळावा त्या ठिकाणी निश्चितपणे घेतलेला आहे आणि विशेष आनंदाची बाब अशी आहे आदिवासी मेळाव्यासाठी अकरा चार दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता वर्सवायच्या इथे अभिषेक होणार आहे तिथे सन्माननीय राज्याचे आदिवासी मंत्री अशोकराव ओइंके साहेब यांचं त्या ठिकाणी आगमन होत आहे दुसरी गोष्ट म्हणजे आदिवासी बांधवांचं नेतृत्व अतिशय साधा माणूस सन्माननीय नरे साहेब त्यांची उपस्थिती त्या ठिकाणी आलेली आहे त्याप्रमाणे सन्मान्य दलोजचे दरोडा शहापूरचे आमदार हे त्या ठिकाणी येत आहेत आणि सन्मान्य खासदार असतील माजी खासदार असेल आणि आपण सगळे वरशी या तालुक्यातली मान्यवर मंडळी या सर्वांना आणि तालुक्यातल्या तमाम मान्य देणं मी या वर्षायचं मनापासून आपल्या सर्वांना आमंत्रण देतो आम्ही सगळी मंडळी आपली वाट पाहतोय अकरा चार दोन हजार पंधरा सकाळी नऊ वाजता निसर्गाच्या वातावरणामध्ये सुंदर अशा पद्धतीचा हा आदिवासी मेळावा होतोय आपण सर्वांनी दर्शनासाठी अशा पद्धतीची विनंती माझ्या शेजारी दत्ताभाऊ गवार यांच्या वतीने आणि संपूर्ण ग्रामस्थ सुखनवाडीच्या वतीने मी ही आग्रहाची विनंती करतो आपल्या सर्वांना आई वरसाईचा आशीर्वाद मिळावा आणि आपल्या सर्वांचं आयुष्य कल्याणकारी व्हावं अशा पद्धतीची सद्भावना व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय आदिवासी जय बिरसा